ईद ए मिलादच्या पावन पर्वानिमित्त प्रोफेट फॉर ऑल अभियानाच्या अंतर्गत पालघर जिल्हा मुस्लिम तंजीम संघटना, मस्जिद कमिटी आणि युवक कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी पालघर आणि मनोर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या संदेशाला अनुसरून मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहात रक्तदानात सहभाग घेतला. पालघर येथील जामा मस्जिदमध्ये 42 युनिट तर मनोर येथील मद्रसामध्ये 152 युनिट्स रक्त संकलन झाले. दोन्ही ठिकाणहून एकूण 194 युनिट रक्त संकलित झाले. विशेष युवकांचा सहभाग लक्षणीय असून शेकडो युवकांनी स्वतःहून पुढाकार घेत रक्तदान केले. शिबिरात रक्तदात्यांसाठी नोंदणीसाठी रांगा लागल्या होत्या आणि प्रत्येक रक्तदात्यास प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. शिबिराचे आयोजन केवळ धार्मिक कारणास्तव नव्हे तर सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी करण्यात आले होते. इस्लाम धर्माचा मानवतेचा आणि सेवाभावाचा मूलभूत संदेश या निमित्ताने प्रत्यक्ष कृतीतून दिसून आला. जात, पंथ किंवा वर्गभेद न करता केवळ मानवतेच्या दृष्टिकोनातून समाजासाठी काहीतरी करावे या भावनेतून हा उपक्रम यशस्वी झाला. सेक्रेटरी मनोर जामा मस्जिद कमिटी आणि पालघर जिल्हा मुस्लिम तंजीम संघटना यांनी दिलेल्या माहितीनुसार या वर्षीच्या शिबिराला मिळालेल्या प्रतिसादाच्या पार्श्वभूमीवर पुढील वर्षी अधिक व्यापक स्तरावर रक्तदान शिबिर आणि इतर समाज उपयोगी उपक्रम राबवले जाणार आहेत. ईद ए मिलाद हा पैगंबर हजरत मुहम्मद यांच्या जीवन कार्याची आठवण करून देणारा दिवस आहे. त्यांनी मानवतेचा, करुणेचा, शिक्षणाचा आणि समाजसेवेचा संदेश दिला. या शिकवणीचे प्रतिबिंब या उपक्रमात ठळकपणे जाणवते. मुस्लिम समाज केवळ धार्मिकच नव्हे तर शैक्षणिक, आरोग्यविषयक आणि सामाजिक कार्यात देखील आघाडीवर असल्याचे यामुळे पुन्हा सिद्ध झाले. हा उपक्रम समाजात एक सकारात्मक संदेश देणारा ठरला, ज्यातून देशहितासाठी मुस्लिम समाजाचा सक्रिय सहभाग अधोरेखित झाला.
ईद मिलादुन्नबी के मौके पर पालघर फलाही तंजीम और सुन्नी दावत इस्लामी शाख मनोर की जानिब से हर साल की तरह इस साल भी 7 सितंबर 2025 को मनोर में ब्लड डोनेशन कैंप मदरसे नाहिद में रखा गया है. गए साल कम से कम 150 लोगों ने ब्लड डोनेट किए थे. इस साल भी हमको उम्मीद है कि 150 को हम क्रॉस करेंगे और हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पैदाइश के मौके पर, खुशी के मौके पर ये हर साल हम लोग ब्लड डोनेट का कैंप रखते हैं. इसी तरह इस साल भी ये कैंप रखा गया है और इंशाअल्लाह हर साल ये कैंप होता रहेगा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.